तुम्हाला डायबिटीस किती वर्षापासून होती?
मला डायबिटीस दोन हजार दहापासून होते, एप्रिल दोन हजार दहा.
बरं, जेवणाच्या अगोदर तुमची डायबिटीस किती राहायची?
अडीचशे, आपलं ज- दोनशे, जेवणानंतर दोनशे साठ, दोनशे सत्तर, जेवणाच्या अगोदर एकशे पन्नास, एकशे साठ असे राहायचे.
बरं, डायबिटीसमध्ये तुम्हाला तुमचं बायपास कधी झालं?
माझं बायपास एक जून दोन हजार दहाला झाला.
बरं, बायपास नंतर तुमची डायबिटीस किती राहायची?
बायपास नंतर एवढीच राहायची माझी डायबिटीस, दोनशे, अडीचशे, तीनशेपर्यंत जायचे.
बरं, डायबिटीस एवढी तुमची साडेतीनशे चारशे असताना तुम्हाला कॉम्प्लिकेशन म्हणजे त्रास काय काय जाणवायचा?
अस्वस्थपणा वाटायचा, त्रास व्हायचा, एकदम हातपाय दुखायचे, चालता येत नव्हतं, मुंग्या यायचे हातपायाला.
बरं, आमचं समर्थ सोशल फाउंडेशनचे या फॉर्म्युल्यांची माहिती तुम्हाला कोणी दिली?
डॉक्टर सुरेश पाटील यांनी मला, त्यांचे आमचे संबंध आहे पंधरा वीस वर्षापासून, त्यांनी मला ही माहिती दिली. माझा काही अ, विश्वास नव्हता आयुर्वेदिकवर, पण ते म्हणे एवढे घेऊन पहा तुम्ही. मग घेऊन पाहिल्यानंतर मला अगदी वीसच दिवसामध्ये जाणवायला लागले की मला फरक पडला चांगल्यापैकी, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के फरक पडला.
बरं, आता जेवणानंतरची आजची डायबिटीस तुमचा रिपोर्ट माझ्या हातामध्ये आहे. जेवणानंतरची जी डायबिटीस आहे तुमची एकशे एक्केचाळीस आहे आणि जेवणाच्या अगोदर ही अठ्ठ्याण्णव आहे.
बर बरोबर बरोबर आहे. एक अठ्ठ्याण्णव.
हा तुमचा रिपोर्ट माझ्या हातात आहे.
हो, बरोबर आहे.
तर सर, तुम्हाला आमच्या फॉर्म्युल्यांचा एवढा छान रिझल्ट मिळाला, तर समाजासाठी, तुमच्या नातेवाईकांसाठी आणि मित्रपरिवारासाठी तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
हे जे माझ्यासारखे पीडित आहे त्यांना मी सांगू इच्छितो का तुम्ही पण आयुर्वेदिक औषधे घ्या. Antox D आणि Antox H L D हेच औषधं तुम्ही घेत चाला आणि लवकर या पीडितातून तुम्ही लवकर म- मोकळे व्हा.
धन्यवाद. समर्थ सोशल फाउंडेशनकडून मी पुनश्च तुमचं स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद.